जगण्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रेविटी.
तुमची नियामुची हो दे युनिटी.
तुमची नि आमची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे
P C T Infinity.
P C T Infinity.
P C T
Infinity. P C T Infinity.
Infinity.
श्रोते हो नमस्कार. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टच्या Infinity community radio ninety point four F एमवर आता ऐकूया कार्यक्रम वन्हि तो चेतवावा.
देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारतमातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी आपण या भारतभूमीची गौरवगीतं समजून घेऊया आणि ती आपल्या अंगी भिनवूया.
संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, समन्वयक शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी,
ध्वनिमुद्रण आणि तांत्रिक सहाय्य विराज सवाई
हार्मोनियम शौनक राजवैद्य, तबला वैभव भोसले, गीत ले चले हम राष्ट्र नौका, गायन सिटी प्राईड स्कूल रावेतचे विद्यार्थी.
आणि निरूपण नागेश जोशी.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
नमस्कार. वन्हि तो चेतवावा या राष्ट्रभक्तीपर गीताच्या मालिकेत आपणा सर्व रसिक श्रोत्यांचं मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासमोर संघाच्या एका पद्याचा अर्थ उलगडून सांगणार आहे. एखाद्या संघटनेच्या कार्यपद्धतीचे अधिष्ठान असते ते त्या संघटनेत काम करणारे कार्यकर्ते. त्याद्वारे ती संघटना आपले ध्येय साध्य करण्यासाठी संघटित शक्ती निर्माण करते आणि त्यातूनच सुयोग्य कार्यकर्त्याची निर्मिती करण्याचे कर्तव्य मानते. अशी संकल्पना घेऊन या पद्याची रचना केलेली आहे. कवी म्हणतो, केसरी बाना सजाये वीर का शृंगार कर, ले चले हम राष्ट्र नौका को भंवर से पार कर. कार्यकर्त्याच्या अंगी पहिला गुण असावा लागतो तो समर्पण भावनेचा. आज आम्ही भगवे वस्त्र परिधान करून आणि वीर महापुरुषांसारखे शस्त्राने अलंकृत होऊन आम्ही राष्ट्ररूपी नौका या भवसागरातल्या चक्रीवादळातून पार करण्यासाठी सिद्ध झालो आहोत.
यात केसरी बाणा हा शब्द आलेला आहे. तो शब्द हा राजपूतांच्या बलिदानासाठी वापरलेला शब्द आहे. जेव्हा अल्लाउद्दीन खिलजी कपटाने सौंदर्यवती राणी पद्मिनीला पळवून नेण्यासाठी, तिला जिंकण्यासाठी आला होता, त्यावेळी वीर राजपूतांनी पराक्रमाची शर्थ केली. परंतु अफाट अशा क्रूर सैन्यापुढे त्यांचा काही टिकाव लागला नाही. या वीरांनी आपल्या पराक्रमाला साजेसा असा लढा शत्रूशी दिला. आपला लढवय्या बाणा न सोडता त्याच्याशी दोन हात करत वीरमरण प्राप्त केलं. तर त्या वीरांच्या माता भगिनी आणि धर्मपत्नी यांनी वासनांध क्रूर सैन्याच्या हातून देहाच्या विटंबना आणि अब्रूची लक्तरे निघण्यापेक्षा त्या वीरांगनांनी चिता पेटवल्या, केसरी वस्त्र परिधान करून जोहार केला. विषयांतर होत नसेल तर मला इथे एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की याच घराण्यातील एका शाखेतील शिवाजी महाराजांचाही जन्म झाला. काळ आणि परिस्थिती जरी भिन्न असली तरी महाराजांची रणनीती ही अगदी वेगळी होती. त्यांचा बाणा वेगळा होता. आपल्याला समोरच्या शत्रूचा पाडाव करता येत नसेल तर बलिदान करण्यापेक्षा गनिमी काव्याने लढण्याची नवी पद्धत त्यांनी शोधून काढली. जेव्हा शत्रू प्रबळ आहे आणि आता आपण विजय मिळवू शकत नाही अशी शक्यता जेव्हा जेव्हा महाराजांसमोर निर्माण झाल्या तेव्हा तेव्हा ते दोन पावले मागे आले. शत्रूशी तह केला. कोणाच्याही प्राणांचे बलिदान न देता त्यांनी आपली आणि आपल्या मावळ्यांची सुटका करून घेतली आणि पुढील काही महिन्यातच तहात दिलेला मुलूख आणि किल्ले पुन्हा स्वराज्यात आणले. या ठिकाणी राजांनी आम्हाला देशासाठी कसं जगायचं असतं हे शिकवलं. एकदा पूजनीय डॉक्टरांनी नानासाहेब टालाटुले यांच्या घरात एक महान पुरुषाचं चित्र पाहिलं. त्या चित्राखाली लिहिलं होतं, teach us how to die. पूजनीय डॉक्टर म्हणाले, हे वाक्य बदलून टाका आणि येथे असं लिहा, teach us how to live. म्हणजे ध्येय प्राप्त करण्यासाठी हुतात्मा होणे निश्चितच सन्मानाची गोष्ट आहे, पण त्यापेक्षाही कठीण गोष्ट ही आहे की संपूर्ण जीवन, जीवनातला प्रत्येक क्षण केवळ ध्येय साध्य करण्यासाठी उपयोगात आणणे. डर नहीं तूफान बादल का, अंधेरी रात का, डर नहीं है धूर्त दुनिया के कपट के घात का, नयन में ध्रुवध्येय के अनुरूप ही दृढ़ भाव भर, ले चले हम राष्ट्र नौका को भंवर से पार कर. आम्हाला या संकटांच्या प्रचंड वादळाचे आणि अंधाऱ्या रात्रीचे भय नाही. जगात जे कोणी कपट करू घालते त्याचेही आम्हाला भय नाही, कारण संपूर्ण मानवजात हे माझे कुटुंब आहे आणि तिला सुखी करण्याचे ध्रुव ध्येय मी माझ्या डोळ्यांनी पाहतोय.
ज्यांनी अशा प्रकारची धारणा ठेवली त्यांना कुठे ना कुठेतरी आपल्या कार्याला आधारभूमी शोधावी लागली. पक्ष्यांमध्ये सर्वात उंच भरारी घेणारा गरुड, परंतु खूप उंच भरारी घेऊन सुद्धा तो आपले घरटे आकाशात बांधत नाही, तर तो एखाद्या झाडावरच बांधतो. तसा संपूर्ण विश्वाच्या कल्याणाचा विचार मनात असूनही आपल्याला आपल्या चळवळीची आधारभूमी आवश्यक आहे. महाराजांसमोर हिंदवी स्वराज्याचं ध्येय होतं, त्यासाठी त्यांनी महाराष्ट्राला आपली आधारभूमी बनवलं. जोसेफ मॅझिनी समोर संपूर्ण इटलीच्या स्वतंत्रतेचे ध्येय होते, तरी त्यांनी त्याची आधारभूमी पीडमॉट या राज्यापासून युद्धाला सुरुवात केली. महाराष्ट्रापुरते मर्यादित राहावे असा महाराजांचा उद्देश नव्हता किंवा पीडमॉटपुरते मर्यादित राहावे असा मॅझिनीचाही उद्देश नव्हता. परंतु या दोघांचा उद्देश अत्यंत व्यापक असूनही कुठे ना कुठे आपली आधारभूमी त्यांना निश्चित करावी लागली. आज भलेही भारत विश्वगुरू करण्याचा आपला संकल्प असला, पण आपली ही उदारता आणि व्यापकता इतर राष्ट्रे समजून घेत नसतील तर विश्वकल्याणासाठीच आधारभूमीच्या दृष्टीने आपले राष्ट्रजीवन आपण समर्थ करावे. त्या ठिकाणी दृढभाव ठेवून सतत कार्यमग्न राहावे. हे वैश्विक ध्येयव्रत घेऊन जेव्हा एखादा कार्यकर्ता आपल्या पथावरून वाटचाल करू लागतो तेव्हा तो स्वार्थ आणि सत्तेच्या पलीकडे जाऊन एका सर्वश्रेष्ठ सुखाचा आनंद घेत असतो. देव आणि राक्षस यांच्या युद्धात देवत्वाच्या विजयासाठी आपल्या हाडांपासून शस्त्र बनवण्यासाठी आपले शरीर अर्पण करणारे दधीची ऋषी महान होते. मानव आणि पशुपक्षी या सर्वात एकच आत्मतत्व आहे असा विचार करून शिबीराजाने ससाण्याच्या ताब्यातील कबुतराला वाचवण्यासाठी आपल्या शरीराचे मांस कापून दिले. धर्मवीर संभाजीराजांनी हिंदू धर्मासाठी शारीरिक आणि मानसिक क्लेश सहन करत मृत्यूचा धीरोदात्तपणे स्वीकार केला. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है असं म्हणत मृत्यूला आलिंगन देणारे रामप्रसाद बिस्मिल आणि तेरा वैभव अमर रहे मा हम दिन चार रहे ना रहे असं संघगीत गात गात स्वतःची आहुती देणारे सामान्य कार्यकर्ते हे देखील एक हे हम एक आशा योजना साकार कर अशा समर्पित भावनेने कार्य करीत राहिले. पुढे कवी म्हणतो, शपथ लेकर पूर्वजों की आशा हम पूरी करे, मस्त होकर कार्यरत हो ध्येयमय जीवन धरे. म्हणजे आमची एकच इच्छा आहे की आम्ही ठरवलेल्या समाजहिताच्या योजनांना मूर्त रूप मिळवून देऊ. पूर्वजांची शपथ घेऊन आमच्या आशा पुऱ्या होऊ देत. यंदाच्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहेत. महाराजांनी वयाच्या केवळ सोळाव्या वर्षी जगदीश्वराला प्रार्थना करताना स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली.
त्यावेळी अवघ्या भारतामध्ये निराशा दाटून आलेली होती. समाज पौरुषहीन झाला होता. उत्तरेत शहाजहान तर दक्षिणेत तीन प्रबळ शाह्या. महाराज जेव्हा जन्माला आले त्याआधी काही काळ विजयनगरचे साम्राज्यसुद्धा लयाला गेलेले होते. खुद्द महाराजांचे वडील शहाजीराजे हे देखील आदिलशाही कधी निजामशाहीत सरदारकी करत होते. माता जिजाबाईंचे वडील लखोजी जाधवांचीही परिस्थिती यापेक्षा वेगळी नव्हती. म्हणजे तसं बघायला गेलं तर एकूणच परिस्थिती बिकट होती. पण परिस्थितीला शरण न जाता महाराजांनी शून्यातून स्वराज्याची निर्मिती केली. गाढवाचा नांगर फिरवून ओसाड केलेल्या पुण्यभूमीत गणेशाच्या साक्षीने सोन्याचा नांगर फिरवून भूमी सुजलाम सुफलाम केली. असे आमचे हे पूर्वज पराक्रमी होते. पूर्वजांची शपथ आपण कशाला घ्यायची? तर त्यापासून आम्हाला स्फूर्ती मिळते म्हणून पूर्वजांची शपथ घ्यायची. शिवाजी महाराज की जय असं म्हटलं की मला स्फूर्ती मिळते, अंगात चैतन्याचा संचार होतो. तसं महाराजांनी ज्यांना ज्यांना आपले पूर्वज मानले ते प्रभू श्रीराम, भगवान श्रीकृष्ण, चाणक्य, चंद्रगुप्त मौर्य आणि ज्यांनी शककुशाणांचा पराभव केला ते शालिवाहन हेही आमचे आदर्शच. याही पुढे जाऊन असं सांगायचं झालं तर ज्यांनी बाबराशी अनेक वर्ष संघर्ष केला, त्याच्याशी झालेल्या लढायांमध्ये धारातीर्थी पडले असे कित्येक लाख सैन्य. सोमनाथाचे मंदिर जेव्हा गजनीच्या महमदाने फोडले त्यावेळी तिथे पन्नास हजाराच्या वर सामान्य लोकांनी बलिदान केले. ते सर्वच आमचे आदर्श आहेत. तसं पाहायला गेलं तर राष्ट्र कशामुळे घडतं असा विचार केला तर तीन मुख्य गोष्टी आपल्यासमोर येतात: समान इतिहास, समान मानबिंदू आणि राष्ट्राचे समान घटक. परंतु आज राष्ट्राची ही समानताच कुठेतरी हरवत चाललेली आहे की काय असं चित्र मात्र पाहायला मिळतं. परंतु असं जरी असलं तरी कार्यकर्ता मात्र मस्त होकर कार्यरत हो, ध्येयमय जीवन धरे याच अवस्थेत असतो. ज्याप्रमाणे परमात्म्याच्या भक्तीची धुंदी ज्यांना चढते त्यांना आपण काय खातो, काय पितो, कुठे झोपतो या सर्व बाह्य बाबींचा विचार असत नाही किंवा त्याच्या मनाला नैराश्य देखील शिवत नाही. आपल्या कार्यामध्ये आम्ही मस्त होऊन जगू, रममाण होऊन जाऊ, ध्येयमय जीवन आम्ही अंगीकारू. बाकी कशाचाही विचार आमच्या मनाला शिवणार देखील नाही. हीच भावना एखाद्या कार्यकर्त्याच्या ठिकाणी निर्माण होताना दिसते. ही भावनाच त्याला त्याच्या ठिकाणी इतकी प्रबळ करून जाते आणि तो मग म्हणतो, दे रहे युग की चुनौती आज हम ललकार कर.
आता आम्ही युगाला म्हणजेच साक्षात काळाला आव्हान देतो आहोत. हे युग आमचं हिंदुत्वाचं युग आहे. हे युग भारतवर्षाचं युग आहे. परमवैभवी भारतमाता आता विश्वगुरू होण्याच्या मार्गावरती आहे. त्यासाठी सर्व समाजबांधव संघटित होत आहेत. आव्हाने पेलण्यासाठी आपल्या बांधवांना आपल्याला तयार करायचे आहे. परचक्राच्या कालगतीमुळे आपला समाज अधःपतित झाला होता. ते दुष्टचक्र नष्ट होऊन तेजाने पराक्रमाने तळपून ही भारतमाता विश्वगुरू पदापर्यंत पोचणार आहे. स्वामी विवेकानंदांनी हे स्वप्न ध्यानावस्थेत पाहिलं होतं आणि म्हणाले होते की मी प्रत्यक्ष डोळ्यांनी बघतोय की भारतमाता तिच्या विश्वगुरू पदावरती आरूढ झालेली आहे आणि आपण तिची पूजा अर्चा करत आहोत. आता इतर सर्व देवता तुम्ही काही काळासाठी बाजूला ठेवा आणि फक्त भारतमाता हे एकच दैवत तुमच्या समोर सदैव असू देत. आपणही या पुढील काळात अशी कृती करून दाखवू की जेणेकरून या भारतभूमीला आपल्या प्रती गौरव वाटेल. शेवटी स्वामी विज्ञानंदांच्या काव्यपंक्तीने माझ्या बोलण्याला मी विराम देतो. दुर्दम्य होतील आशा आकांक्षा, होतील संग्राम गीते पुरी, देशार्थ होशील त्यागी विरागी, होईल संक्रांत तेव्हा खरी. चला तर ऐकूयात हे गीत. केसरी बाना सजाए, वीर का शृंगार कर, ले चले हम राष्ट्र नौका को भंवर से पार कर.
ले चले ले चले ले चले हम राष्ट्र नौका को भंवर से पार कर. ले चले हम राष्ट्र नौका को भंवर से पार कर. केसरी बाना सजाए, वीर का श्रृंगार कर. ले चले हम राष्ट्र नौका को भंवर से पार कर. डर नहीं तूफान बादल का अंधेरी रात का, डर नहीं है धूर्त दुनिया के कपट के घात का.
डर नहीं तूफान बादल का, अंधेरी रात का, डर नहीं है धूर्त दुनिया के कपट के घात का। नयन में ध्रुव ध्येय के, आ, नयन में ध्रुव ध्येय के अनुरूप ही दृढ़ भाव भर, ले चले हम राष्ट्र नौका को भंवर से पार कर, ले चले हम राष्ट्र नौका को भंवर से पार कर. वंदे मातरम, वंदे मातरम. स्वार्थ काल बलेश सत्ता की हमें चिंता नहीं, प्रांत भाषा वर्ग का कटु भेद भी छूता नहीं. स्वार्थ काल बलेश सत्ता की हमें चिंता नहीं, प्रांत भाषा वर्ग का कटु भेद भी छूता नहीं. एक है हम एक आशा, आ, एक है हम एक आशा, योजना साकार कर, ले चले हम राष्ट्र नौका को भंवर से पार कर, ले चले हम राष्ट्र नौका को भंवर से पार कर. शपथ लेकर पूर्वजों की आशा हम पूरी करें, मस्त होकर कार्यरत हो, ध्येयमय जीवन धरे. शपथ लेकर पूर्वजों की आशा हम पूरी करें, मस्त होकर कार्यरत हो, ध्येयमय जीवन धरे. दे रहे युग की चुनौती, आ, दे रहे युग की चुनौती आज हम ललकार कर, ले चले हम राष्ट्र नौका को भंवर से पार कर, ले चले हम राष्ट्र नौका को भंवर से पार कर। केसरी बाना सजाए वीर का श्रृंगार कर, ले चले हम राष्ट्र नौका को भंवर से पार कर। ले चले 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 ले चले।
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.